झालेले आपल्या पायी पंढरपूर या दिंडीचं आगमन आज बारसकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्या दिंडीमध्ये प्रमुख असणारे आपल्या सर्वांना ज्यांनी आता आपलं मार्गदर्शन केलं असे रामगिरी महाराज, बारसकर परिवारातील आदरणीय बाळासाहेबजी बारसकर, सचिनजी बारसकर व सतीशजी बारसकर व त्यांचे सर्व बारसकर कुटुंबातील सर्व सदस्य, मान्यवर मंडळी आणि बंधन लॉनच्या माध्यमातून लॉन्स उपलब्ध असणारे आदरणीय ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव असतील, सर्व उपस्थित या दिंडीमध्ये सहभागी झालेले सर्व आमचे वारकरी बंधू भगिनी, सर्व पत्रकार बांधव व सर्व मान्यवर मंडळी, आताच महाराजांनी आपल्याला वेळ कमी असल्यामुळे त्यांनी आपल्या अगदी थोडक्यामध्ये मार्गदर्शन केलं, पण नेहमीच आपलं मार्गदर्शन महाराज हे महाराष्ट्राच्या जनतेला अगदी मौलिक ठरक असतं की आपण कशा पद्धतीने जीवन प्रणाली आपली असली पाहिजे, कार्यप्रणाली कशी असली पाहिजे किंवा जीवनामध्ये जगत असताना आपण कशा पद्धतीने जगलं पाहिजे, कुठली विचारधारा घेऊन आपण माणसाने पुढे गेलं पाहिजे, याच्यावरती आपण सातत्यानं आपलं मार्गदर्शन कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळत असतं. आणि हे ऐकत असताना अनेकांच्या जीवनामध्ये काही चांगल्या प्रकारे जे तुमचं ऐकल तर ज्यांनी ऐकल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये बरेचसे चांगले बदल, आमूलाग्र बदल हे झालेले देखील पाहायला मिळतात. आणि त्याची प्रचिती समाजामध्ये अनेक लोक हे वेळोवेळी मांडत असतात. कीर्तन, प्रवचन, सप्ते हे कशा करता असतात? ग्रामीण भागामध्ये आपण सातत्याने जीवनामध्ये काम करत असताना, शेतीमध्ये काम करत असताना, कष्ट करत असताना, जसं महाराजांनी सांगितलं, जो कष्ट करतो शुगर होत नाही, पण ग्रामीण भागामध्ये त्याचं प्रमाण कमी असतं. त्याचं कशामुळं? तर शेतीमध्ये आपण काम करत असतो. आणि मग काम करत असताना या सगळ्या अध्यात्मापासून आपण कुठेतरी फार तेवढा वेळ मिळत नाही आणि शारीरिक थकल्यानंतर माणसाला तेवढा आराम देखील लागत असतो. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला आपल्या ग्रामीण भागामध्ये सप्त्याचं आयोजन होत असतं त्यावेळेला आपल्या मोठ्या संख्येमध्ये माता भगिनी देखील त्याच्यामध्ये सहभागी असतात. आणि ज्या वेळेला एखादी महिला ही त्या सप्त्यामध्ये सहभागी होती तर निश्चित त्या कुटुंबामध्ये चांगला अध्यात्माचा आणि धर्माचा विचार तो कुटुंबामध्ये जात असतो. कारण की महिला ही कुटुंबाची एक कुठेतरी एक प्रमुख ती माता असते. आणि ज्या वेळेला एखादं मूल हे त्या कुटुंबामध्ये त्या महिलेच्या कुशीमध्ये वाढत असतं तर प्रत्येक शब्द ना शब्द शिकवायचं काम ते महिलेचं असतं. आणि म्हणून महिला ज्या वेळेला ते सगळं शिकवत असते, पुढं तो प्रवास कुटुंबाचा पुढे घेऊन जात असते, तर ते शिकवत असताना या तुमच्या मुखातून जे शब्द येणार तेच ते लहान मूल कुठेतरी ते ऐक शिकत असतं. मातृभाषा कोण शिकवतं ती त्याला नाव असते मातृभाषा, म्हणजे महिला आई शिकवणारी भाषा म्हणजे त्याला नाव आहे मातृभाषा. आणि म्हणून ते तुम्ही जे शिकवताल ते शिकत असतात. म्हणून आज तुम्ही या ठिकाणी आलात, रामगिरी महाराजांनी जे शिकवलंय तेच तुमच्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये राहणार आणि ते तुमच्या माध्यमातून पुढे मुलांच्या बाळांच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये गेलं पाहिजे. आणि म्हणून असे सप्ते असतात, कीर्तन असतात, प्रवचन असतात, त्याच्यामध्ये आपला प्रत्येकाचा सहभाग आणि योगदान देखील असणं गरजेचं असतं. आणि म्हणून आज देखील बाळासाहेबांनी चांगली संधी दिली. महाराज दोन शब्द ऐकायला मिळाले, दोन शब्द कुठलेही ऐकायला मिळाले, ते चांगले ऐकायला मिळाले तर त्याचा एक परिणाम प्रत्येकाच्या जीवनामध्ये होत असतो. तुम्ही जरी थोडक्यात बोलले, जरी नाही बोलले, तुम्ही आले ते देखील फार महत्वाचं असतं. आणि त्यामुळे तुम्ही आलात आमच्या अहिल्यानगरची भूमी, जसं जसं तुम्ही येत राहता तसं तसं त्याचं एक पावित्र्य वाढत जात असतं. कारण